नमस्कार नमस्कार मित्रांनो, प्रॉपर्टी इन्फॉर्मेशन चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं हार्दिक स्वागत आहे. मित्रांनो, मी आज तुमच्यासाठी एक अशा प्रॉपर्टीची इन्फॉर्मेशन घेऊन आलेली आहे, अशा गावाची इन्फॉर्मेशन घेऊन आलेली की जिथे शेतीचे प्राईस खूप रेट हायज आहेत आणि ते तुमच्याशी आज मी शेअर करणार आहे. मित्रांनो, जर मित्रांनो तुम्ही आमच्या चॅनलवर नवीन असाल आणि आतापर्यंत तुम्ही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज तुमच्याकडे एक रिक्वेस्ट आहे, आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका प्लीज आणि बेल आयकॉनला दाबायला विसरू नका, कारण जर बेल आयकॉनला दाबून तुम्ही सबस्क्राईब केलं तर पहिला व्हिडिओ तुमच्यापर्यंत व्हिडिओची नोटिफिकेशन पोहोचेल. तर मित्रांनो, तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, जर हा व्हिडिओ पूर्णपणे तुम्ही पाहिला तर तुम्हाला जर शेती किंवा प्रॉपर्टी विकत घ्यायची असेल तर तुम्हाला हे व्हिडिओ तुम्ही पूर्णपणे पाहिला तर तुम्हाला समजून जाईल की तुम्ही प्रॉपर्टी विकत घेताय त्याच्यामध्ये काय काय मिस्टेक करताय, कोणत्या कोणत्या गोष्टी मिस करताय, ह्या गोष्टीची माहिती तुम्हाला मिळणार नाही. त्याच्यामुळे तुम्हाला एक रिक्वेस्ट आहे, तर प्लीज तुम्ही काय करा, होईल तेवढा हा व्हिडिओ पूर्ण बघायचा प्रयत्न करा आणि व्हिडिओला स्किप करू नका, पूर्ण व्हिडिओ बघा आणि मग ह्या शेती संदर्भात पूर्ण इन्फॉर्मेशन घ्यायला विसरू नका. मित्रांनो, आज आपण ज्या गावाबद्दल चर्चा करणार आहोत त्या गावाचं नाव आहे नाशिक. नाशिक हा खूप मोठी सिटी आहे, तुम्हाला सगळं माहिती आहे. नाशिकमध्ये मोठ्या मोठ्या कंपन्या वगैरे पण आहेत आणि नाशिक हा खूप विकसित सिटी आहे आणि खूप छान सिटी पण आहे. नाशिक सिटीमध्ये प्रॉपर्टीचे सगळ्यात जास्त हाय रेट म्हणलं तर पुण्याबरोबर मुंबईबरोबर नाशिक सिटीमध्ये हाय रेट येणारी सिटी आहे. ह्या नाशिकमध्ये जर प्रॉपर्टीचा विचार केला आपण, जर प्लॉट घ्यायचा असेल किंवा घर घ्यायचं असेल किंवा फ्लॅट घ्यायचा असेल तर नाशिकमध्ये जर आपण विचार केला समजा की नाशिकमध्ये आपल्याला प्लॉट घ्यायचं आहे, घर घ्यायचं आहे, तर इथं काय रेट असणार आहे, काय रेंज असणार आहे, तर हे प्रश्न आपल्याला नक्की पडणार आहे. तर आपल्याला त्यासाठी आपल्याला काय करावं लागणार आहे, आधी आपल्याला नाशिकच्या संदर्भामध्ये चर्चा करावं लागणार आहे. त्याच्यातले प्रॉपर्टीचे हाय रेंज काय, प्रॉपर्टीचं सगळं काय काय आहे ते सगळ्या गोष्टी जाणून घ्यावं लागणार आहे. तर मित्रांनो, चला व्हिडिओला जास्त नाही मोठा बनवता आपण व्हिडिओला सुरुवात करूया. मित्रांनो, नाशिक जिल्ह्यामध्ये खूप महाग प्रॉपर्टी आहेत. मी आतापर्यंत तुम्हाला लातूरची, नांदेडची प्रॉपर्टी मी तुमच्याशी शेअर केली की तिथं रेट काय चाललेला आहे. सर्वे केल्यानुसार आम्हाला असं आढळून आलं की नाशिकमध्ये सगळ्यात जास्त शेतीचे हाय रेट चालतात आणि खूप हाय रेट नाशिकमध्ये चालतात आणि शेती पण वारावरती विकल्या जाते. तुम्हाला माहीतच असेल, नाशिकच्या हिशोबाने वारावरती प्लॉट शेती विकल्या जाते. जसं की आपल्या इकडं गुंठ्यावर विकली जाते, तिकडे वारावरती शेती प्राईज ठरवल्या जातात. तर मित्रांनो, समजा जर नाशिकमध्ये तुम्हाला एखादी प्लॉट घ्यायचा असेल तर तुम्ही नाशिकमध्ये सध्याचा भाव चालू आहे म्हटलं तर लोकेशन वाईज भाव चालू आहे. जर कमीत कमी नाशिकमध्ये 10 लाख रुपये म्हणजे काहीच किंमत नाही, तरी लांब लोकेशनवर तुम्हाला 10 लाख रुपयाने NA 44 plot मिळून जाईल. हे अशी नाशिकची सध्याची प्राईज आहे. आणि नाशिकमध्ये फ्लॅट घ्यायचं म्हणलं तर 30पासून ते 30च्या पुढील तुम्हाला 30च्या पुढेलच तुम्हाला 1 BHK flat मिळून जाईल. नाशिकमध्ये सध्या प्रॉपर्टीचे रेट खूप वरती टेकलेले आहेत आणि खूप हाय रेट आहेत. इतर सिटीच्या मानाने तुलनेनं जर नाशिकची गोष्ट केली तर नाशिकमध्ये खूपच हाय रेट आहेत. आम्हाला असं आढळून आलं, आम्ही शेतीचाही सर्वे केला त्यावेळेस आम्हाला असंच आढळून आलं की नाशिकमध्ये जे रेट आहे ते इतर रेटपेक्षा खूप हायच रेट आहेत आणि खूप जास्त रेट आहेत. तर आता समजा तुम्हाला नाशिकमधल्या शेतीची रेट मला सांगायची आहे, त्या संदर्भातच आपला व्हिडिओ आहे. मित्रांनो, काही कमेंट्स येतात की शेतीचं लोकेशन काय काय. मित्रांनो, मी तुम्हाला परत एकदा सांगते, माझ्या चॅनलमध्ये तुम्हाला शेतीची इन्फॉर्मेशन मिळते, नाही की मी तुमच्याकडे शेती विकायला येते, पण असं मिसअंडरस्टँडिंग करून घेऊ नका. माझं चॅनलचं नाव वाचा, agriculturalland information आहे, नाही की agriculturalland sale आहे. बलकी माझ्या चॅनलचं नाव असं आहे agriculturalland information. मी शेतीबद्दल तुम्हाला माहिती देते की कोणत्या गावामध्ये काय रेट आहे, काय रेंज आहे, हे रेंज मी तुम्हाला सांगते. पण काही लोकांना मिसअंडरस्टँडिंग होतात, तो मला शेतीचा रेट विचारतात. मी तुम्हाला काय सांगणार आहे, शेतीची कुठे शेती आहे काय, मी तुम्हाला एवढं सजेस्ट करू शकते की शेतीचे ह्या ह्या सिटीमध्ये इतके इतके रेट चालू आहेत, तुम्ही घेताना जरा सावधान राहा, सांभाळून शेती घ्या, कारण सध्याला ह्या प्रॉपर्टीचे रेट असे असे आहेत. जर कोणी तुम्हाला हाय रेट सांगितली ती चुकीची रेट आहेत आणि चुकीच्या प्रॉपर्टीमध्ये तुम्ही बळी पडू नये म्हणून मी हा व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचायचा प्रयत्न करते. मित्रांनो, आम्ही प्रत्येक सिटीमध्ये सर्वे करतो की प्रॉपर्टीचा रेट काय, रेंज काय, आणि ह्या रेंजनुसार तुम्हाला आम्ही तुमच्यापर्यंत ही माहिती पोहोचवतो. तर सध्या नाशिकचे प्रॉपर्टीबद्दल आपण चर्चा करणार आहोत. मी तुम्हाला आधीच सांगितलेलं आहे मित्रांनो की मी तुम्हाला प्रॉपर्टीची इन्फॉर्मेशन सांगते की प्रॉपर्टीचे रेंज काय, कसं आहे, काय नाही. मी शेती <laughs> वगैरे विकायला आणत नाही. तर त्यामुळे मित्रांनो, काही लोकांच्या अशा कमेंट्स आल्या होत्या, त्यांना मी असे सांगत आहे. तर मी तुम्हाला इन्फॉर्मेशन देत आहे. दुसरी गोष्ट मित्रांनो, आपण नाशिकच्या प्रॉपर्टीबद्दल चर्चा करत होता, तर नाशिकमध्ये जर विचार केला तर नाशिकची जी प्रॉपर्टी आहे ती जर समजा सिटीमध्ये आहे 1 एकर किंवा 2, मी तुम्हाला एक्झाम्पल म्हणून 1 एकरचे एक्झाम्पल देते. नाशिकमध्ये जर सिटीमध्ये जर 1 एकर शेती आहे, काळ्या मातीची आहे आणि समजा तिथे पाणी आहे, बोरवेल आहे, रस्त्याला हायवे टच आहे, तर त्या 1 एकरची प्राईज नाशिकमध्ये 1 कोटी रुपये चाललेली आहे. जर नाशिकमधल्या शेतीची प्राईज ठरवलं तर 1 कोटी रुपये शेतीची प्राईज चाललेली आहे. आणि समजा जर 20 ते 30 किलोमीटर दुरीवर काळ्या मातीची जमीन आहे आणि ती पाणी आहे, बोरवेल आहे, डांबरी रस्ता आहे, तर त्याच्यामध्ये 70 ते 80 लाख रुपये प्रति एकरनं ती शेती चाललेली आहे. कारण नाशिकचे रेट तुम्हाला हाईच वाटले असतील, कारण नाशिकच्या प्रॉपर्टीचे रेट जरा जास्तच आहेत. त्यामुळेच मी तुम्हाला त्या संदर्भात सांगणार होते मित्रांनो की नाशिकच्या प्रॉपर्टीचे रेट आहेत ते जरा हायचेच आहे, खूप जास्त रेट आहेत. आणि समजा लाल मातीची प्रॉपर्टी असेल, नाशिकपासून 30 ते 40 किलोमीटर अंतरावर प्रॉपर्टीचं असेल, लाल मातीचे देखील नाशिकमध्ये रेट खूप हाय जे आहे, खूप हाय रेट आहे. त्यांचे पण म्हटलं तर 30 ते 40 लाख रुपये प्रति एकरने रेट चालू आहेत. पण मी जिथे कच्चा रस्ता आहे त्या शेतीची गोष्ट करत नाही, जिथे डांबरी रस्ता टच आहे, बोरवल आहे, लाईट आहे, पाणी आहे, अशा रस्त्यांची मी चर्चा करत आहे. अशा अशा शेतीची मी चर्चा करत आहे की त्या शेतीची प्राईस 40 लाख रुपये, जर लाल माती असेल तर त्याची रेट 40 लाख रुपये आहे मित्रांनो. आणि जर नाशिकहून जरा पुढील किंवा 40-30 किलोमीटर अंतरावर शेती घ्यायची असेल, आउटसाईडला असेल, काळी माती असेल पण बोरवल नसेल, लाईट असेल, पाणीची सोय नसेल किंवा वाट चालू रस्ता असेल, पावली रस्ता असेल, तिथे तुमची टू व्हीलर जाते, फोर व्हीलर जात नाही, तर तिथे म्हणलं तर तुम्हाला 12 ते 13 लाख रुपये प्रति एकरने प्राईज आहे शेतीची तिथं. ती बी खूप डोंगरी भागाच्या प्रॉपर्टीची 12 ते 13 लाख रुपये प्राईज आहे. आणि जर लाल मातीचा विचार केला तिची पण प्राईज 10 ते 8 लाख रुपये प्राईज चाललेली आहे नाशिकमध्ये. तुम्ही नाशिकच्या प्रॉपर्टीची मी तुम्हाला संदर्भात सांगत आहे, फक्त नाशिकचंच. इतर सिटीचे पण रेट वेगवेगळे आहेत. मी तुम्हाला आधीच सांगितलं होतं की प्रत्येक सिटीचे रेट वेगवेगळे असतात मित्रांनो. कोणत्या सिटीचे रेट एकसारखे नसतात, प्रत्येक सिटीचे रेट वेगवेगळे असतात. नाशिकमध्ये जर आम्ही सर्वे केल्यानुसार आम्हाला असं कळालं की नाशिक हा पाण्याचं सिटी आहे आणि ते पाण्याला काही कमी नाही आहे. त्यामुळे इथे जास्त मक्का आणि कांद्याचं उत्पादन खूप मोठ्या प्रमाणामध्ये नाशिक सिटीमध्ये होतो. नाशिकच्या आजूबाजूला पण जे सिटी आहे, संगमनेर, सटाणा वगैरे, ह्या सिटीमध्ये भरपूर ऊस, कांदा ह्या प्रकारे मोठे पीक असतात. ते कांद्याचे पीक घेतले जातात आणि ते कधी घेऊ शकतात ते पीक, जेव्हा जर शेतीमध्ये पाणी अवेलेबल असेल तेव्हाच हे शेतीमध्ये पीक घेऊ शकतात मित्रांनो. त्यामुळे आता मी तुम्हाला सांगते, जर काहीच डेव्हलप शेती नाही आहे, डोंगरी भागाची आहे आणि नाशिकवरून 70 ते 80 किलोमीटर दुरीवर आहे, खडकाळ जमीन आहे, वरती आहे किंवा पाऊल चाल वाट आहे आणि खडकाळ जमीन आहे, थोडासा मोरंबी म्हणलं तर चालेल, कसली सुविधा नाही, तरी पण ती 6 ते 7 लाख रुपये प्रति एकरने तिथे रेट चाललेला आहे. आदिवासी जमिनीचा पण रेट जर तिथं तुम्ही माहिती करून घेतला तर ते आदिवासी जमिनीचा पण रेट तिथे नाही नाही म्हणलं तर 10 ते 12 लाख रुपये प्रति एकरने तिथला रेट चाललेला आहे. पण तुम्हाला माहिती आहे मित्रांनो, आदिवासी प्रॉपर्टी फक्त आदिवासीच लोकं घेऊ शकतात, इतर लोकं ती प्रॉपर्टी घेऊ शकत नाही, कारण त्यासाठी कलेक्टरचा आदेश आणावा लागतं आणि ते सर्व खूप मोठे कुटाण्याचे कामं आहेत. त्याच्यामध्ये खूप काही गोष्टी आहेत जे आपल्याला पूर्ण कंप्लीट करावा लागतात आणि ते करणं म्हणजे एक आम माणसाने करणं म्हणजे खूप मुश्किलचे कामं आहेत. त्यामुळे आपण आज आपण आदिवासी शेतीची चर्चा करायला आलो नाहीत, आज आपण नाशिकच्या शेतीची चर्चा करायला लागलो. आणि नाशिकचे प्लॉट म्हणलं तर खूप महाग आहेत मित्रांनो. वारावरती 2 वार 3 वार अशा प्रकारे प्लॉट विकल्या जातात. एक गुंठ्याची प्राईस नाशिकमध्ये 25 ते 30 लाख रुपये चाललेली आहे. जर ते बी नाशिकच्या मध्ये नाही, जरा थोडं नाशिकच्या लांबच असलं तरी NA 44 प्लॉटचे पण नाशिकमध्ये खूप महाग प्लॉट चाललेले आहेत मित्रांनो. त्याचे रेट पण खूप अति जास्त आहे.
जर तुलना केली पुण्याच्या प्लॉटपासून जर नाशिकच्या प्लॉटची आपण तुलना केली तर पुण्यामध्ये आपल्याला स्वस्त घर मिळेल पण नाशिकमध्ये मिळणार नाही, अशी स्थिती झालेली आहे नाशिकची सध्या. रो हाऊसची गोष्ट केली तर रो हाऊस जे आहे ते नाशिकमध्ये 40 ते 50 लाखाच्या वर तुम्हाला 2 BHK row house आहे ते मिळून जाईल. आणि जर तुम्हाला जर आणखीन प्रॉपर्टी वगैरे घ्यायची असेल मित्रांनो, आमच्याकडून प्रॉपर्टी वगैरे तुम्हाला जर घ्यायची असेल आणि तुम्हाला शेती प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आमच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये टेलिग्रामची लिंक दिलेली, ती जॉईन करा. तुम्हाला मालकासहित नंबर आणि प्रॉपर्टीची इन्फॉर्मेशन तुमच्या टेलिग्राम ग्रुपमध्ये तुम्हाला मिळून जाईल. ती इन्फॉर्मेशन तुम्हाला सर्व मिळून जाईल. टेलिग्राम ग्रुपची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शनमध्ये शेअर करेन. तर मित्रांनो, आजचं तुम्हाला मी सांगितलं की नाशिक जिल्ह्यातल्या प्रॉपर्टी खूप हायज आहे आणि त्याची रेट पण सांगितले. सध्या तर नाही म्हणलं तर नाशिक जिल्ह्याचा शेतीचा 1 कोटी रुपये रेट चाललेला आहे, ते बी जवळपासचा. कारण काही लोक तिथं पण आता मुंबई पुण्यासारखी बिल्डिंग वगैरे बांधून सनी फ्लॅट तयार करतात बिल्डर लोक. नाशिक पण खूप मोठी सिटी झालेली आहे आता, पुण्याच्या आसपास येईल अशा प्रकारे सिटी झालेली आहे आणि नाशिकमध्ये भरपूर स्कोप आलेला आहे, त्यामुळे तिथे पण प्रॉपर्टीचे रेट खूप हायच झालेले आहेत. लातूर नांदेडच्या तुलनेनं जर आपण तुलना केली तर नाशिकमध्ये जरा प्रॉपर्टीचे रेट खूप हायचे आहेत मित्रांनो. मग तेच आजच्या व्हिडिओमध्ये आम्हाला तेच सांगायचं होतं की आम्ही सर्वे केल्यानुसार आम्हाला असं आढळून आलं की नाशिकच्या प्रॉपर्टीचे रेट इतर सिटीपेक्षा जरा जास्त आहेत. मुंबई पुण्याच्या बरोबर नाशिकच्या प्रॉपर्टीचे रेट येत आहेत. तर तुम्हाला माहिती मिळालीच असेल मित्रांनो की नाशिकच्या प्रॉपर्टीचे रेट काय चालू आहेत काय नाही. जर तुम्हाला प्रॉपर्टी घ्यायची असेल तर तुम्ही सगळं ह्या नाशिकच्या प्रॉपर्टीचं हा व्हिडिओ बघूनच प्रॉपर्टी घ्या मित्रांनो. जर तुम्हाला नाशिकमध्ये जास्त कोणी प्राईस सांगत असेल तर तुम्ही हे सगळे गोष्टी चेक करून सरीच प्रॉपर्टी घ्या, कारण नाशिकमध्ये फसवणूक पण खूप प्रमाणे होत आहे की जी प्लॉट आहे ब्रोकर जे ब्रोकर लोक आहेत त्यांचे रेट खूप हाय सांगताय आणि जे कमिशन थ्रू घेत नाहीत, जेवढा वरती पैसा भेटतो त्या पैशावरती ते प्लॉट विकतात. तर त्यामुळे जर कोणची प्रॉपर्टी घ्यायची असेल तर आधी त्या प्रॉपर्टीबद्दल इन्फॉर्मेशन घ्या आणि नंतरच ती प्रॉपर्टी घ्यायची सुरुवात करा मित्रांनो. जर मित्रांनो मी तुम्हाला नाशिकबद्दल प्रॉपर्टीचं ही इन्फॉर्मेशन सांगितलेली आहे. जर तुम्हाला ही माहिती आवडली असेल आणि आमचा व्हिडिओ आवडत असेल तर प्लीज प्लीज तुम्हाला रिक्वेस्ट आहे तर ह्या व्हिडिओ जेवढा होईल तेवढा शेअर करा आणि सर्वांना प्रॉपर्टीची इन्फॉर्मेशन कळू द्या. प्रत्येक गावी काय आहे प्रॉपर्टीचा रेट हा सर्वांना कळू द्या, एवढी माझी रिक्वेस्ट आहे. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल मित्रांनो तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि प्लीज मला सपोर्ट करायला विसरू नका, कारण खूप सर्वे करून तुमच्यासाठी मी प्रत्येक सिटीचे रेट वगैरे घेऊन येत असते मित्रांनो. I hope की मला असं वाटतं की तुम्हाला हा व्हिडिओ आवडला असेल. तर मित्रांनो भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये पुढच्या एका नवीन सिटीच्या शेतीच्या प्रॉपर्टीच्या माहिती संदर्भात. तर तोपर्यंत मित्रांनो नमस्कार. आणि मित्रांनो जर तुम्हाला जर कोणत्या सिटीचे रेट जाणून घ्यायचे असेल तर कमेंट बॉक्समध्ये मला मेसेज करा की कोणत्या सिटीचे रेट तुम्हाला जाणून घ्यायचे आहेत, ते रेट मी तुम्हाला सर्वे करून ते रेट तुमच्यासमोर मी नेक्स्ट व्हिडिओमध्ये घेऊन येईल. तोपर्यंत भेटूया मित्रांनो पुढच्या व्हिडिओमध्ये.